नमस्कार, टिफिन सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत व्हेज चीज सँडविच. तर इथे मी 4 ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. तर 2 ब्रेडला इथे मी टोमॅटो केचप लावून घेत आहे आणि 2 ब्रेड स्लाइसला हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही हिरवी चटणी पुदिन्याची करू शकता किंवा कोथिंबीरीची करू शकता. तर इथे मी काकडीचे स्लाइस करून घेतलेले आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ब्रेडवर मी ठेवून घेतलेले आहे. तसेच टोमॅटो आणि शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, तेही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ब्रेड स्लाइसवर ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी चिमूटभर चाट मसाला तसेच चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे. चीज सँडविचमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे चीज. तर इथे अशा प्रकारे मी इथे एक चीजचा क्यूब घेतलेला आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित किसणीच्या मदतीने मी किसून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे भरपूर असं चीज वापरल्यानंतर टोमॅटो केचप लावलेली जी स्लाइस आहे ती दुसऱ्या स्लाइसवर ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याला हे ब्रेड स्लाइस खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर इथे त्यासाठी मी ते एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित असं बटर लावून घेतलेला आहे. त्यानंतर ब्रेडच्या स्लाइस त्यावर व्यवस्थित अशा प्रकारे तव्यावर ठेवून घेतलेले आहेत आणि ब्रेडच्या वरच्या स्लाइडला थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे. आणि बटर लावल्यानंतर झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिट मंद आचेवर खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 1.5 मिनिटानंतर झाकण काढून स्लाइस पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं खरपूस सँडविच भाजलं गेलेलं आहे. पलटी केल्यानंतर झाकण ठेवून पुन्हा परत 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्यायचं आहे. 1.5 मिनिटानंतर पुन्हा स्लाइस पलटी करून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी हे व्यवस्थित असं खरपूस सँडविच भाजलं गेलेलं आहे. तर इथे एकदम परफेक्ट आणि सोप्या पद्धतीने सँडविच तयार झालेले आहे. हे तुम्ही टिफिनलाही देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यालाही बनवू शकता. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर एकदा घरी नक्की ट्राय करून पहा व मला कमेंट करून नक्की सांगा की सँडविच कसे तयार झालेले आहे. परत भेटूया अशा एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत टेक केअर.